नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका पी टेन म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन सिक्स पुस्तक क्रमांक पाच शाळेची रचना व भौतिक सुविधा या विषयाची माहिती पाहूया. शालेय इमारत बांधकामासाठी मार्गदर्शक बाबी. एक, शाळेची इमारत बांधताना स्थापत्यशास्त्र विशारद व वैद्यकीय तज्ज्ञ यांचा सल्ला घ्यावा. दोन, इमारत बांधकामाचे क्षेत्र उपलब्ध जागेच्या एक तृतीयांशपेक्षा जास्त असू नये. तीन, उपलब्ध जागेच्या मर्यादा रेषेपासून कमीत कमी सहा मीटर अंतर इमारतीच्या सर्व बाजूंनी सोडलेले असावे. चार, इमारतीचे बांधकाम भक्कम व सुरक्षित असावे. पाच, इमारतीस दोन प्रवेशद्वारे असावीत. सहा, इमारतीस प्रशस्त वरांडा असावा. वरांड्याची रुंदी सात फुटापेक्षा कमी असू नये. सात, इमारतीतील जिने मजबूत व रुंद असावेत. जिन्याच्या पायऱ्या योग्य उंचीच्या व रुंद असाव्यात. एका पायरीची उंची जास्तीत जास्त पंधरा सेंटीमीटर असावी. एका टप्प्यातील पायऱ्यांची संख्या जास्तीत जास्त बारा असावी. त्यानंतर उभे राहण्यास रुंद जागा असावी व तेथे जिन्यांची दिशा बदल बदलती व्हावी. जिन्याच्या एका बाजूस भिंत व दुसऱ्या बाजूस कठडा असावा. कठड्याची उंची नव्वद सेंटीमीटरपेक्षा कमी असू नये. जिन्यात भरपूर प्रकाश असावा. आठ, शाळेचा प्रशासकीय विभाग म्हणजेच मुख्याध्यापक कार्यालय इमारतीत मध्यवर्ती असावा. नऊ, इमारतीमध्ये शाळेत असणाऱ्या वर्ग व तुकड्यांप्रमाणे वर्गखोल्यांची संख्या पुरेशी असावी. त्याशिवाय चित्रकला, भूगोल, शा शास्त्र प्रयोगशाळा, हस्तव्यवसाय, कार्यानुभव, ग्रंथालय, वाचनालय, शालेय कार्यालय इत्यादींकरिता स्वतंत्र योग्य खोल्या असाव्यात. दहा, इमारतीत स्वच्छतागृहांची पुरेशी व्यवस्था असावी. मुले व मुली त्याचप्रमाणे पुरुष व स्त्रिया यांच्यासाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे असावीत. स्वच्छतागृहांसाठी पुरेशा पाण्याची व्यवस्था असावी. त्यासाठी आवश्यकता असल्यास पाणी साठवण्याची सोय करावी.